सोरेगाव परिसरात बिबट्या दिसला, नागरिकांसह शेतकऱ्यांमध्ये उडाली एकच खळबळ. सोरेगाव शिवारात बिबट्या दिसल्याने या गावच्या शिवारात एकच खळबळ उडालेली आहे. उसासह अन्य पिकांमध्ये बिबट्या दगा धरून फिरत असून परवा रात्री तो फिरत रस्त्यावर आल्याचे शेतकऱ्यांना आणि रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांना दिसल्याने सध्या एकच खळबळ उडालेली आहे. गत गुरुवारच्या दिवशी रात्रीच्या दरम्यान सोरेगाव डोणगाव रस्त्यावरील व्ही व्ही पी या महाविद्यालयाच्या पाठीमागे बागायत शेती आहे. याच बागायत शेतीच्या शिवारात ऊस व अन्य उंच पिकांमध्ये आणि ओढ्यात बिबट्याचा दगा धरून वावर असल्याचे सोरेगाव डोणगाव रस्त्यावरून रात्री ये जा करणाऱ्या लोकांना दिसल्याने एकच खळबळ उडालेली आहे. रात्री हा बिबट्या उसाच्या फडातून बाहेर रस्त्यावर आलेलाही काही लोकांना पाहिलेला आहे. सोलापूर शहराच्या जवळच असलेल्या सोरेगावच्या जवळच तलावाच्या आसपास बिबट्याचे दर्शन झाल्याचं एक चित्रीकरण सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालं आहे. त्या चित्रीकरणात रात्रीच्या सुमारास कारच्या प्रकाशात शेतामध्ये बिबट्या दिसत आहे. कार जशी जवळ जाईल तसे बिबट्या ते पाहून शेतातील उसामध्ये निघून गेला आहे, असा ते चित्रीकरण असून समाज माध्यमातून फिरत आहे. वन विभागाकडून या व्हायरल व्हिडिओबाबत अद्यापही कोणते स्पष्टीकरण करण्यात आलेले नाही.